श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अकोलेच्या सेवेकरांच्या योगदानातून उभारलेल्या नातवंड पार्कचे अकोले तालुक्याचे आमदार डॉ.किरण लहामटे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी आमदार डॉ.किरण लहामटे म्हणाले की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं लहान मुलांवर होणाऱ्या बालसंस्कारामुळे निश्चित राष्ट्र उभारणी होईल. या नातवंड पार्कमुळे निश्चित अकोले शहराच्या वैभवात भर पडली असून या पार्कमध्ये अधिक सुविधा देण्याच्या दृष्टीनं मी सहकार्य करीन असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर आमदार डॉ.किरण लहामटे, उपनगराध्यक्ष शरदराव नवले, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी मारुती लांघी, सेवानिवृत्त वनसंरक्षक अधिकारी चंद्रकांत भारमल, अक्षय आभाळे, अंकुश वैद्य, हरिभाऊ फापाळे, संजय हुजबंद, नगरपंचायतचे बांधकाम विभागाचे अधिकारी उत्तमराव शेणकर होते.
बॅनर आहे आणि त्याचं दोन तारखेला उद्घाटन आहे. त्याच्या अगोदरच आपण ते विविध गरीब असतील, अडचणीत असलेले सेवेकरी असतील, त्यांना एक प्रकारची सेवा देऊन त्यांना त्या संकटातून वाचवण्याचं काम समर्थ महाराज करतायत.
तसेच यावेळी महिला व पुरुष सेवेकरी, नातवंडे, आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विद्याचंद्र सातपुते यांनी केलंय. Swarajya माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
अशीच एक संकल्पना.
आपल्यासाठी हा मेमोरेबल डे आहे. या आजच्या दिवशी, आजच्या रम्य सायंकाळी नातवंड पार्कचं उद्घाटन होत आहे आणि हे उद्घाटन खरं तर त्या चिमुकल्यांच्या आनंदानं सुरू झालंय. त्याला बळच धरून नका ठेवू, खेळू द्या त्याला. या समारंभाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय लांगी साहेब, उपनगराध्यक्ष शरदजी नवले, त्याचबरोबर भारमल साहेब, युवा अध्यक्ष अक्षयजी आभाळे, आदरणीय संजीव भुजबल, आबा मंडलिक, सर्वच उपस्थित सर्व सेवेकरी, माझ्या सर्व माता भगिनी आणि हे चिमुकले बालमित्र. काय मधल्या काळामध्ये आपण एकदा संवाद साधलाय, गुरुवारच्या दिवशी मी येऊन गेलो. त्याआधी आपण कुणीच नव्हता, मी इथं आलो, स्वामींचं दर्शन घेऊन निवडणुकीच्या आधी गेलो होतो आणि तेव्हा काय संजीव भाईंनी फक्त एक संकल्पना मांडली होती की आपल्याला असं असं करायचं आहे, की हा डोंगर सारून द्यायचा आहे म्हणे, तिकडे ढकलून द्यायचा आहे. म्हटलं हरकत नाही. आणि तिथं आपल्याला एक नातवंड पार्क उभं करायचं आहे. संकल्पना काय आहे नेमकं माहीत नव्हतं. मला वाटलं काही खेळणे बिळणे लावून आणि काम सुरू होईल. परंतु जेव्हा मधल्या काळात तुम्ही बोलवलं तर खरं तर आभार तुमचं मानायला पाहिजे, माझं त्याचं निमित्त मात्र आहे मी. तुम्ही एवढं सगळं भिंत उभ्या केल्या, सगळ्या पाच हजार अकरा हजार तुमच्या कष्टाच्या पैशातून हे सगळं उभं राहिलंय आणि मी निमित्त मात्र ठरलोय. खरं तर जेव्हा काही पाया रचला जातो तर त्या पायाची दगड दिसत नाही, सगळेजण त्या कळसाला नमस्कार करतात. ते कळस होण्याचं भाग्य मला दिलं त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद मानतो.
पण हा पाया तुम्हीच रचलाय हे मी कधीच विसरणार नाही. बाकी आता इथं आपण जे काही अमृतवाहिनी प्रवरा घाट करतोय तर तो त्याच नावानं राहील की अमृतवाहिनी प्रवरा माता घाट म्हणून आपण हे करणार. का ज्या प्रवरेनं आपल्या सगळ्यांची तहान भागवली आहे, म्हणजे कदाचित ती नसती तर आपल्याला प्यायला पाण्याची भ्रांत असती. आणि तिने नुसतं इथंच नाही तर गोदावरी खोऱ्यापर्यंत पाणी पैठण बिठण त्या परिसरापर्यंत दिलं आहे. तर असा सुंदर घाट म्हणजे ज्या वेळेला काम चालू होईल तर उत्तम शेनकर पण आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, त्यांना जसं काम करायचं तसं करू द्या, कारण ते काम परत परत होणार नाही. आणि त्याच्या पुढची संकल्पना तुमची मला आवडली की बाबा तिथं नदीपात्रातून पायडल बोट किंवा बाकीचं हे आपण चालू करू शकू, तर नक्की तसं होईल. जेणेकरून आयुष्य आनंदी करायचं असेल ना तर त्याला काही विरंगुळा लागतो, चांगले क्षण असं लागतात. नाही तर आता लोकांचा टाइमपास करण्याचा फॉर्म्युला बदलला आहे की दिवसभर तो मोबाईल हातात घ्यायचा, रील्सला वर वर करायचं शंभर वेळा, म्हणजे तुम्ही बघा का त्यात किती वेळ निघून जातो तेच आपल्याला माहीत होत नाही. पण आपल्या पुढं काय टार्गेट असलं, चला आज प्रवरा तीरावरती फिरायला जायचं आहे संध्याकाळच्या वेळेला, आज केंद्रात जायचं आहे, केंद्रात एवढा वेळ द्यायचा आहे, तर ह्या चांगल्या ऊर्जा आपोआप आपल्यात येत आहेत. नदीच्या काठाला गेलं आणि जर असा रम्य सगळं वातावरण असलं तर ती चांगली ऊर्जा येते. आणि ही ऊर्जा खरं तर हा निसर्ग निर्माणच परमेश्वरानं केला आहे, त्यातली सगळी आपण माणसंही परमेश्वरानंच निर्माण केली. मला जर कुणी एखाद्यानं वाईट बोललं तर मी असा विचार करतो की याला पण परमेश्वरानंच तयार केलं, कदाचित त्याच्या वाटेला तो रोल दिला असेल म्हणून तो मला असा बोलतोय असं मी समजतो. कारण मी त्याच्यावर ते अटॅच होऊन राहिलो, त्याला रिॲक्ट झालो तर मला वाटतं माझा वेळ बर्बाद होतो. तर असं सगळं आहे. स्वामींची सेवा तुम्ही करताय. मी पण माझं सुरुवातीला काय व्हायचं की माझी प्रॅक्टिस असायची राजूरला, मी ज्या केसला कुणीच हात नाही लावायचं त्याला मी हात लावायचो. अर्थात माझी degree B M S anorectal diploma केला, पण तिथं जे एम डी किंवा जे बाकीचे गायनाकोलॉजिस्ट काम करू शकणार नाही एम एस, ते काम मी करायचो. बऱ्याच वेळा सरकारी दवाखान्यातले पेशंट तिथून निघायचे आणि माझ्याकडे येऊन डिलिव्हरीज व्हायच्या. आणि मग मला असं वाटायचं की अरे मी बी एम एस डॉक्टर म्हणजे माझे उत्पन्न पन्नास साठ सत्तर हजार ही माझी लायकी आहे, पण कदाचित देवानं मला हे जास्त दिलं, मी दोन अडीच लाख रुपये महिन्यातला कमवतोय, तर यातला काही हिस्सा आपण देतो का? मग त्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये माझी सेवा राजूरला द्यायला लागलो. आणि साहजिक आहे, तुम्ही पण प्रयत्न केला असेल की शेवटी प्रसंग येतो तेव्हा कोणावर तरी विश्वास ठेवावा लागतो आणि तो विश्वास तुम्ही स्वामींवर ठेवता की आपोआप हलकं होतं. आपण काय म्हणतो, माझ्या मागं माझे आई वडील आहेत, माझ्या मागं कुणीतरी आहे, कुणीतरी आहे म्हटलं की आपोआप भार हलका होतो. बरोबर आहे ना? हे सगळ्याच आहे. ज्यावेळेस आपण स्वामीवर भार ठेवून देतो तो बाकीचा प्रश्न उभा राहत नाही आणि आपण चालत राहतो चालत राहतो. तसं त्या चालत राहिलो, नंतरच्या काळात राजकारणात आलो, मोठा जा म्हणजे तुम्ही लोकांनीच मोठं केलं, स्वामींनी मोठं केलं. आणि मग मला काय माहीत नव्हतं मंदिरं बांधायची म्हणून ते सेवेकरी माझ्याकडे यायचे की साहेब आम्हाला मंदिर बांधायचं. मी म्हणायचो ठीक आहे, सरकारचा निधी देतो तुम्हाला, द्या जागा. असं करत करत गेलो आणि मग बऱ्याच ठिकाणी मंदिरांचं, श्रीकृष्ण मंदिरं, स्वामी समर्थ मंदिरं, हनुमानरायांची मंदिरं, अशी कामं माझ्याकडनं बरेच उभी राहिली. त्याबरोबर मी असा पण विचार करायला लागलो की मंदिर जितकं महत्त्वाचं तितकी शाळा महत्त्वाची आहे. मी जिल्हा परिषद शाळा स्मार्ट करायला सुरुवात केल्या. अंगणवाडी, आता तर आपण काय करतो, सर्वच्या सर्व शाळा जिल्हा परिषदेच्या सगळ्या स्मार्ट करतोय, डिजिटल करतोय. म्हणजे सर्वतोपरी मी काय म्हणतो, ही परमेश्वरानंच मला बुद्धी दिली म्हणून मी सगळं करायला लागलो. आता माझ्या गरजा बदलल्यात. सुंदर बाजारतळ पाहिजे, सुंदर बसस्थानक पाहिजे, अकोल्याचा रस्ता सुंदर दिसला पाहिजे, गटाराच्या पाण्याचं नियोजन झालं पाहिजे, ते थेट नदीला नाही आलं पाहिजे, नदी प्रदूषित नाही झाली पाहिजे, कारण ती माझी आई आहे. माझ्या आईनं ज्या दिवशी दूध पाजायचं बंद केलं त्या दिवसापासून मी पाणी प्यायला लागलो, तिचं पाणी पितोय. ही भावना माझ्यात तयार झाली आणि त्यानुसार माझा मेंदू काम करायला लागला. तर भविष्याच्या काळामध्ये अशी खूप सारी कामं होतील. मला तुम्ही बोलवलं, सत्कार केला. खरं तर तुमची रेल्वे लवकर धावावी यासाठी नक्की माझी पण इच्छा आहे.
आधी आमदार करा, नामदार करायचं मग.